जाणार आहोत.
आपला आवाज असणार आहे.
तरी
लक्ष द्या.
युवा चेहरा लक्षात ठेवून भोर, राजगड, मुळशी या विकास कामासाठी अभिषेक संतोष वैराट यांना आपण सहकार्य कराल हीच विनंती.
जय भीम.
परिवर्तन अटळ आहे.
ते बदलायचं असेल तर आपल्याला चेहरा कुठला तरी आणावा लागेल.
जनतेने लक्षात घेतलं पाहिजे.
12 महिने आपली हीच पेटीमध्ये बदल करायचे आपल्याला. विकास तर होतच राहील पण
देशाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार बहुजन संवाद यात्रा 2024, लढा परिवर्तनाचा, भोर, राजगड, मुळशी विकासाचा. आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीतून बहुजन संवाद यात्रेचा शुभारंभ होत आहे.
पुष्पहार घालण्यासाठी गेलो होतो, परंतु तिथली जर परिस्थिती बघितली तर आपण वाळवंटात आलो का काय असा भास त्या ठिकाणी आपल्याला होतोय. आपण तालुक्यातील असल्यामुळे जरी आपल्याला काय वाटत नसलं तरी तालुक्याच्या बाहेरचा ज्यावेळेस आपल्या तालुक्यात येणार आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे
देशाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार बहुजन संवाद यात्रा 2024, लढा परिवर्तनाचा, भोर, राजगड, मुळशी विकासाचा. आज
खाली गेलो असतो ना.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीतून बहुजन संवाद यात्रेचा शुभारंभ होत आहे.
वैडोंबारी भैलगंडा.
गेलतो दहावाली मँगो.